नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया दिवसाची सुरुवात. केव्हाचीच झाली आहे, झाडू वगैरे मारायचं बाकी होता तेवढाच मारून घेत आहे. पण झाडू मारता मारता मी नेहमी असे जाळं वगैरे दिसलं ना तर ते काढत असते. म्हणजे आपलं हप्त्याचं आणि महिन्याचं कामही वाचतं आणि रोज आपलं घर नीट नेटकं आणि खूप सुंदर दिसतं. आपण काम करता करता ह्या छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवायला पाहिजे की जेणेकरून आपलं पुढे जाऊन काम वाढणार नाही, की एकसाथ करायला गेलो की खूप कंटाळा येतो. आता बघा, मी कधीही घर जास्त साफ करायचं मला काही हे पडत नाही, कारण मी नेहमी अशा पद्धतीने साफसफाई करत असते. रोजची रेग्युलरची जी राहिली, कधी जास्तच कामं असले तर मग ते राहतं, नॉर्मल आपलं असतं रुटीन. पण थोडा वेळ असेल माझ्याकडे, अर्धा तास असेल, एक तास अजून लवकर कामं आवरत आहेत बुवा, तर त्या टायमाला मी अशा पद्धतीने करत असते. म्हणजे आपलं पुढचे कामंसुद्धा वाचून जातात. तर अशाच पद्धतीने कामाचं नियोजन ठेवलं तर अगदी व्यवस्थितरित्या काम होतं आणि आपलं जास्तीचं जे काम पुढे येणार असतं तेही वाचतं आणि घर अगदी सुंदर आणि नीट अँड क्लीन दिसतं. तर सगळे कामं झाले, सगळं आवरून झालं होतं, स भाज्या वगैरे निवडून काढल्या. त्याच्यानंतर आज यशच्या त्याची फरमाईश होती की palak paneer खायचं आहे. पालक मागवलाच होता मी ने, भाजीच बनवणार होती पालकाची, पण मग यांना म्हटलं पनीरही घेऊन या, पनीर घेऊन आले. तर आता छानपैकी palak paneer बनवणार आहे. भाजी वगैरे निवडून घेतली, स्वच्छ मोठ्या पाण्यातून काढून घेतलेली आहे, पाण्यात बुडवून ठेवली होती. नंतर ती पाण्यातून काढून घ्यायची, म्हणजे माती वगैरे असते ना सगळी निघून जाते. आता तिला ब्लांच करून घेत आहे मी पालकला. तर इथे अगदी छोट्या छोट्या जुड्या भेटतात पालकच्या, तर त्या मी इथे वीस एक रुपयाची पालक मागवली होती, वीस तीस रुपयाची, तर तेवढी मी कट करून घेतलेली आहे, म्हणजे व्यवस्थित निवडून धुवून घेतली. त्याच्यानंतर पाण्यात टाकून घेतली आहे कढईमध्ये ब्लांच करण्यासाठी. तर हे बघा, गरम पाणी होतं, उकळी उकळी आली त्याला पाण्याला, त्याच्यामध्ये अगदी आपल्याला दोन मिनटासाठी टाकायची आहे, मिक्स करायची, बुडवायची. आणि तुमच्याकडे जर एकदम थंड पाणी असेल तर थंड घेऊ शकता, नाही तर मग नॉर्मल आपल्या आता थंडी आहेच तर पाणी खूप थंडच असतं घरात भरलेलं, तर तेही रूम टेम्परेचरवरचं घेतलं तरीही चालेल. तर त्या थंड पाण्यामध्ये आपल्याला पालक बुडवून घ्यायची आहे गरम पाण्यातून काढून, आणि बुडवली की थोडी डीप करायची थोडीशी, आणि त्याच्यानंतर लगेच ती काढून घ्यायची आहे. आणि वरून अजून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे तिची कुकिंग होण्याची प्रोसेस थांबते. आणि अशा पद्धतीने ब्लांच केली ना तर पालक अगदी ग्रीन तिचा कलर असा राहतो आणि पनीर पालक आपली खूप छान अशी दिसते, ग्रीन कलरचे palak paneer.
तर खूप छान असं दिसतं. आता इथे वाटून घेणार आहे मी, काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात थोड्या हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे. आणि हे बघा किती ग्रीन कलर राहिला आहे. तर अशाच पद्धतीने पालक ब्लांच करून नंतर palak paneer बनवायचं. आणि हिरव्या मिरच्या याच्यासाठी की जरा तिखटपणा येण्यासाठी लाल मिरची पावडर आपण कलर तिचा ग्रीन राहण्यासाठी लाल मिरची पावडर इथे कमी वापरणार आहोत, म्हणून मी इथे ग्रीन मिरची टाकून घेतलेली आहे वाटताना. तुम्हाला कोथिंबीर टाकायची असेल तर वाटताना थोडी कोथिंबीरही टाकून घ्या, मीही टाकली होती, दाखवायचं राहिले आहे ते. त्याच्यानंतर सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तीन एक चमचे तेल टाकून घ्यायचं, मोठे तीन जी पळी असते ना आपली तेलातली ते टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तेजपान घेतलेले आहे, तर तेजपानही आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. दोन किंवा तीन तेजपान याच्यात तोडून टाकून घ्यायचे, जेणेकरून त्याचा थोडासा असा फ्लेवर उतरेल भाजीमध्ये. नंतर तुम्ही ते काढून टाकलं भाजी झाल्यावर तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तेजपान टाकून घेतलं आणि अख्ख्या लाल मिरच्या दोन तीनच होत्या माझ्याकडे, तुमच्याकडे असतील तर पाच सहा मिरच्या टाका, अगदी म्हणजे दिसण्यासाठी छान दिसतं व असं त्याच्यासाठी टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला इथे कांदा बारीक कट करून घेतलेले आहेत. तीन ते चार कांदे बारीक मीडियम साईजचे कट करून घेतले आहेत, ते तेलामध्ये परतून घ्यायचे आपल्याला, छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. गुलाबी रंगावर छान परतून झाला की त्याच्यानंतर बाकीचं साहित्य आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर कांदा हे बघा छान असा त्याला कलर आलेला आहे, गुलाबी रंगावर झालेला आहे कांदा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला इथे अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेतली होती, ती टाकून घ्यायची आहे. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून लसणाचा आणि अद्रकचा उग्रवास हा जाईल. तर अशा पद्धतीने अद्रक लसूणची पेस्ट कांद्यामध्ये टाकून घेतली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. छानपैकी परतून झाल्यावर टोमॅटो अगदी सॉफ्ट होता ना तोपर्यंत आपल्याला टोमॅटो याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. बारीक कट करून घ्यायचे आहे. तुम्ही याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकली ना तरीही चालणार आहे, पण तेलामध्ये अशा पद्धतीने एकदम बारीक कट करून घ्यायचे आणि टाकले ना तर मग छानपैकी ते सॉफ्ट होत होऊ द्यायचे. त्याच्यानंतरच मग त्याच्यात पुढची प्रोसेस करायची. आणि एक चमचा मी इथे चण्यापीठ टाकून घेतलेलं आहे. भा भाजी अगदी थोडा थिकनेसपणा राहण्यासाठी चण्याचं पीठ टाकून घेतलं आहे एक चमचा. ढाबा आणि रेस्टॉरंट स्टाईलमध्ये असंच केलं जातं. एक चमचा तरी त्याच्यामध्ये चण्याचं पीठ हे टाकलेलं असतं, जेणेकरून ग्रेव्ही आपली अशी घट्ट होते, थिक होते. जास्त नाही यूज करायचं, अर्धा किंवा एक चमचा, तुमची क्वांटिटी किती त्यानुसार.
आता ही भाजी पाच ते सहा जणांसाठी आहे म्हणून मी त्याच्यात एक चमचा चण्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे एक ते दीड चमचा, धना पावडर टाकून घेतले दोन चमचा आणि अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे जेणेकरून मसाला जळणार नाही आणि छानपैकी त्याला तरी सुटेल, म्हणजे तेल सुटेल त्याला आणि छान अशी तरी येईल भाजीवर. तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे अर्धा ते पाऊण ग्लास तुम्ही आणि छानपैकी ते मीडियम फ्लेमवर छानपैकी उकळू द्यायचं आहे. छानपैकी ते पाणी उडून जातं आणि हे बघा या पद्धतीने त्याला तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर जी प्युरी केली होती पालकची ती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे बघा किती छान असा ग्रीन कलर आलेला आहे ना. अशा पद्धतीने ब्लांच केली ना तर भाजी अगदी छान असा ग्रीन कलर येतो आणि टेस्टी लागते खाण्यासाठी. तर प्युरी टाकून घेतली आहे, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे जास्त लाल मिरची पावडर आणि ते नाही टाकायचं. नंतर असं मिक्स केल्यानंतर तुम्ही गरम मसाला वरून टाकला ना तरीही चालणार आहे. आपला डेली रुटीनचाच मसाला घ्यायचा आहे त्याला. अशा पद्धतीने मिक्स करून घेत आहे मी इथे. आणि ग्रेव्ही तुम्हाला किती हवी आहे, भाजी ही जास्त पातळ नसते, अगदी म्हणजे थिकच असते ग्रेव्ही, पातळ नसते ही. त्याच्यामध्ये थोडंसं पनीर मी इथे चुरून घेतलेलं आहे. थोडं पनीरचा तुकडा जो आहे तो चुरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर चुरून पनीर टाकले ना खूप टेस्टी असं लागतं. त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पनीर इथे टाकून घेत आहे, कट करून ठेवले होते मी. तुम्ही वाटेल तर मोठे मोठे पीस टाका, मी थोडेसे लहान पीस केलेले आहेत. आणि तुम्ही पनीर फ्राय करून टाकायचं असेल तरीही टाकू शकता. अगदी म्हणजे मी फ्राय नाही करत, आमच्या घरी असंच पनीर जास्त करून आवडलं जातं. अगदी सॉफ्ट आणि असंही टेस्टी लागतं खाण्यासाठी. मलाई पनीर आहे, असंच पद्धतीने कट करून डायरेक्ट टाकून घ्यायचं आहे, छान लागतं खाण्यासाठी. तर मी टाकून घेतलेलं आहे जेणेकरून ते
पनीर टेस्टी आणि छान लागणार आहे.
जी ग्रेव्ही आहे ती सगळी पनीरमध्ये उतरेल आणि पनीर अजून सॉफ्ट आणि त्याच्यामध्ये थोडाफार असा पालकचा फ्लेवर येईल. त्याच्यासाठी पनीर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. भाजी छानपैकी हे झाली की त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हे बघा छान अशी भाजी उकळलेली आहे आपली आणि तरीसुद्धा कलर तिचा मेंटेन राहिलेला आहे. नाहीतर मग कधी कधी लाल होते, अशी काळपट रंगाची होते, ते वाटतच नाही की palak paneer आहे. तर अशा पद्धतीने बनवलं ना. आणि कढई थोडी छोटी घेतली गेली माझ्या घरी, त्याच्यामुळे फुल भरली आहे. मी आता काढून घेते भाजी याच्यातून अर्धी. तर हे बघा अशा पद्धतीने केलेली आहे palak paneer. या पद्धतीने केले तर तिचा कलर अगदी छान मेंटेन ग्रीन राहतो. palak paneer खायची मजा खरंच तिचा कलर आल्यावर आहे, कारण ग्रीन कलर दिसले ना तरच खायचं मन होतं आपलं. छानमध्ये व्हाईट पनीर तर खूप टेस्टी लागतं ते. तर अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहे, साधे सिंपल आहे. आणि सलाड हवं होतं, तर palak paneer आहे तर त्याच्यासोबत लच्छा कांदा सलाड तर पाहिजेच. जे मोकळे करून घेतले आहेत गोल गोल कांदे कापून आणि त्याच्यामध्ये मीठ आणि लाल मिरची पावडर मिक्स करून घेतली आहे. टोमॅटो आहे कट केलेले, त्याच्यानंतर palak paneer आहे आणि छानपैकी पराठे बनवून घेतलेले आहेत. मी इथे थोडीशी मेथीची भाजी होती ती कट करून पिठामध्ये भिजून घेतली आणि पराठे बनवले होते. तर आणि जिरा राईस बनवून घेतलेला होता. तर अशा पद्धतीने आजची जेवणाची थाळी आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हटलं चला आज असंच तुम्हाला palak paneer वगैरे दाखवूया. आजची थाळी माझी कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा.